दिवस केवळ एक दिवस नाही तर पुढे 8 दिवस चालतो आणि असा 8 दिवस ज्यांचा वाढदिवस अजूनही सुरू आहे असे संग्रामभैया आपल्याला आमच्या सर्व सन्माननीय व्यासपीठाच्या वतीनं वाढदिवसाच्या मी मनपूर्वक शुभेच्छा देते. आपल्या मनोकामना आणि आपल्या कार्यकर्त्यांच्या देखील मनोकामना पूर्ण व्हावेत या सदिच्छा या निमित्तानं मी व्यक्त करते. राज्याचे प्रांताध्यक्ष आमचे युवक अध्यक्ष सुरेशदादा चव्हाण यांचं नाव राहिलं, दिलगिरी व्यक्त करते. खरंच राज्याचे प्रांताध्यक्ष आदरणीय तटकरे साहेब हे कुटुंब प्रमुख म्हणून काम पाहतात. साहेबांचा देखील मनापासून टाळ्या वाजवून आपण अभिनंदन आणि कौतुक करावं. प्रचंड मताधिक्य घेत रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये त्यांनी विजय मिळवला आणि खऱ्या अर्थानं मंत्रिपद मिळो अगर न मिळो पण मी कुटुंबाचा प्रमुख आहे, राज्याचा पक्षाचा अध्यक्ष आहे, त्याच्यामुळे मला माझ्या मंत्रिपदापेक्षा कुटुंब म्हणजे माझे कार्यकर्ते महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्यासाठी मला वेळ देता यावा याच्यासाठी त्यांनी आजपासून या आढावा बैठकीच्या निमित्तानं महाराष्ट्राच्या दौऱ्याला सुरुवात केलेली आहे. आज सकाळी अष्टविनायकापैकी एक असलेल्या रांजणगावच्या गणपतीचं दर्शन घेऊन खऱ्या अर्थानं महायुतीला चांगल्या पद्धतीचा आणि खऱ्या अर्थाने येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये यश मिळावं ही मनोकामना त्या ठिकाणी व्यक्त केली. तुमची आढावा बैठक घ्यायची असती तर प्रांताध्यक्षांनी तुम्हाला मुंबईच्या पक्ष कार्यालयामध्ये बोलून तुमचा आढावा पण घेतला असता, पण असं न करता मुंबईच्या कार्यालयामधून प्रांताध्यक्ष तुमच्या तालुक्यात आलेत, तुमच्या जिल्ह्यात आलेत, तुमच्या शहरात आलेत, यासाठी की जो माझा कार्यकर्ता, जी माझी महिला भगिनी ही मुंबईपर्यंत येऊ शकणार नाही, त्यांच्यासाठी मी त्यांच्या तालुक्यामध्ये जाऊन भेटून त्यांच्या अडीअडचणी समजून ती सोडवण्यासाठी प्रयत्न करेल, हा कुटुंब प्रमुख म्हणून त्यांचा मानस. खरं तर संघटना ही नव्याने तुम्हाला काही सांगायची गरज नाही. पक्षाचा पाया म्हणून संघटनेकडे पाहिला जातं आणि कणा म्हणून कार्यकर्ता काम करत असतो. आयुष्यामध्ये यश येतं, अपयश येतं, सुख येतात, दुःख येतात. आयुष्यातले चढ उतार आपण सगळेजण वैयक्तिकरित्याही आयुष्यात पाहत असतो, संघटनेमध्ये पाहतो आणि पक्षातही पाहतो. खरं तर 1999 साली पक्षाचा जन्म झाला तोच मुळात स्वाभिमानी विचाराने झाला आणि गेले वर्षभरामध्ये आदरणीय दादांनी सुद्धा जो निर्णय घेतला तो त्यांच्या स्वाभिमानी विचारातून घेतला आणि म्हणून आपण सगळेजण दादांबरोबर जात या स्वाभिमानी विचाराबरोबर गेली एक वर्ष झालं आपण आपली लढाई लढतोय. एखादं अपयश आलं म्हणून जे खचून जाण्याची काही गरज नाही. एखाद्या पेशंटच्या छातीत थोडंसं दुखलं तर तो डॉक्टरांकडे जातो आणि डॉक्टरांना सांगतो, डॉक्टर माझ्या छातीत दुखतंय. तर डॉक्टर त्याला सांगतात आपण तुझा ECG करून घेऊ.
ECG केला. ECG केल्यानंतर ECGच्या ज्या रेषा येतात त्या जिगजॅग जेवढ्या येतील तेवढे डॉक्टर म्हणतात काही काळजी करू नको, अजून तू 20, 25, 30 वर्ष जगशील, मनसोक्त आयुष्य जगून घे. पण त्याच ECGच्या रेषा जर सरळ यायला लागल्या तर डॉक्टर सांगतात नातेवाईकांना बोलून घ्या, 24 तासाचाच अवधी आहे. म्हणून मला असं वाटतं आपल्या आयुष्याची ही ECGची रेष म्हणजे अपयशाची रेष आता जरी उताराकडे गेली असेल तर येणारा विजय हा यशाकडे असेल आणि प्रचंड मोठ्या ताकदीने हा कार्यकर्ता कामाला लागेल. संघर्ष करणाऱ्या माणसाच्या आयुष्यात चढ उतार असतात. आदरणीय दादांनी सुरुवातीपासून काम करत असताना कार्यकर्त्याला न्याय देणं, सहकाराच्या माध्यमातून वंचित बहुजन या सगळ्यांचा प्रामाणिकपणे न्याय देण्याची भूमिका त्यांनी घेतली. माझ्या महिला भगिनींसाठी अतिशय चांगल्या पद्धतीच्या योजना राबवण्याचा त्यांचा प्रयत्न त्यांनी यशस्वी करून दाखवला. महिला व बालविकास मंत्री आदरणीय आदितीताईंना मी मनापासून धन्यवाद देईल की त्यांनी चौथं महिला धोरण राज्यात आणलं आणि या चौथ्या महिला धोरणातून खऱ्या अर्थानं आमच्या मातृत्वाचा सन्मान केला. 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाच्या नावापुढे फक्त पित्याचं नाव असायचं, पण या चौथ्या महिला धोरणाने आमच्या महिला भगिनींचं नाव आता बाळाच्या नावापुढे येतं आणि मग पित्याचं नाव येतं. हा आमच्या मातृत्वाचा सन्मान आदितीताईंनी महायुती सरकारच्या माध्यमातून आपल्याला दिला. लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून जन्माला येणाऱ्या मुलीला खऱ्या अर्थानं आर्थिक सक्षम करण्याचा निर्णय या महायुती सरकारने घेतला. दादांनी देखील जी काही कामं केली असेल, प्रांताध्यक्ष असेल, मंत्रिमंडळ असेल, यांच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीची कामं गेले वर्षभरामध्ये. तर पण साहेब, आम्ही मान्य करतो, संघटना म्हणून असेल, कार्यकर्ते म्हणून असेल, ह्या सगळ्या योजना जनतेपर्यंत पोहोचवायला आम्ही कमी पडलो. मुळातच निवडणूक ही विकासाच्या मुद्द्यावर लढलीच नाही. उत्तर महाराष्ट्रामध्ये सोयाबीन कांद्यावरती निवडणूक लढली गेली, मराठवाड्यामध्ये जातीवादावर लढली गेली, आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये भावनिकतेवरती लढली गेली. विकासाचा मुद्दा हा राज्यामध्ये कुठे दिसलाच नाही. त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुका वेगळ्या मुद्द्यावर लढल्या गेल्या, पण येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून आपण सगळेजण संकल्प करू की लोकसभेला जे आमचं नुकसान झालं ते आम्ही विधानसभेला व्याजासहित भरून काढू आणि चांगल्या मताधिक्याने आमचे आमदार जिथे जिथे उभे राहतील महायुती सरकारच्या माध्यमातून ही न्याय देण्याची प्रामाणिकपणाची भूमिका बजावू. खरं तर कार्यकर्ता म्हणून काम करत असताना नेता हा ताकदीचा तेव्हाच बनतो जेव्हा त्याच्यावरचा कार्यकर्ता त्याला ताकदीने उभा करण्याची हिंमत देतात, एक आत्मविश्वास देतात. संग्रामभैया, आपण महायुतीच्या खासदारांना मताधिक्य दिलं त्याबद्दल देखील मी आपले मनापासून आभार व्यक्त करते. आपल्याकडे कोणीही बोट दाखवू शकणार नाही, इतक्या चांगल्या पद्धतीचं काम आपण या सरकारमध्ये केलेलं आहे. येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांना सामोरे जात असताना संघटनेच्या माध्यमातून प्रभागपर्यंत, गटापर्यंत, गण असेल, ग्रामपंचायत निहाय असेल, तर आपली यंत्रणा आपल्याला कार्यरत ठेवावी लागेल. निवडणुका कशा लढवायच्या, कशा जिंकायच्या हे वेगळं काही सांगायची तुम्हाला गरज नाही, कारण तुम्ही सगळेजण त्या प्रचार यंत्रणेतलेच कार्यकर्ते आहात. बूथवरती बसलेला कार्यकर्ता सुद्धा किती मतदान आज झालं आणि किती नाही झालं हे सुद्धा अतिशय ताकदीने पाहून काम करत असतो. त्याच्यामुळे विधानसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना लोकसभेला ज्या चुका झालेत त्यामध्ये दुरुस्त करू, जिथं कुठे कमी असेल ते भरून काढू, ज्या त्रुटी आहेत त्या भरून काढून विधानसभेच्या निवडणुकीला ताकदीने पुढे जाऊ. संविधानाच्या बाबत जो अपप्रचार झाला असेल त्याबाबतचं विश्लेषण निश्चितपणाने नागरिकांमध्ये जाऊन करावं लागेल. अल्पसंख्याक मतदारांच्या मनामध्ये जी भावना असेल त्यांच्या मनामधला गैरसमज दूर करू आणि आता ही धुरा आपण सगळेजण कार्यकर्ते म्हणून आपल्या खांद्यावर घेऊ. 50% आरक्षण देत आमच्या महिला भगिनींना ज्या पद्धतीने न्यायाची भूमिका सरकारने दिली आहे त्याच पद्धतीची उपस्थिती दाखवत सुद्धा आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलात. आणि मला खात्री आहे येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या चुका झाल्या त्या भरून काढत येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आपण देखील अतिशय चांगल्या पद्धतीने संघटनेच्या माध्यमातून कार्यरत राहत ज्या ज्या भागामध्ये आपले उमेदवार उभे राहतील त्यांना ताकद देत असताना खऱ्या अर्थानं प्रत्येक.